राग हा आपल्या मानवाच्या स्वभावाशी निगडीत आहे. कधी कधी आपल्याला एखादी गोष्ट आवडली नाही तर आपण चिडचिड किंवा राग राग करतो आणि हे ह्युमन इमोशन्स आहेत. ही समस्या काही लोकांमध्ये अधिक प्रमाणात आढळते. काही व्यक्तींना खूप राग येतो, मग कारण असो किंवा नसो. जर तुम्हाला पण खूप राग येत असेल तर हा तुमचा स्वभाव आहे असा अर्थ होत नाही, तर त्यामागेही काही वेगळी कारणं असू शकतात. मग ही कारणं कोणती आहेत हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, zoom your knowledge online या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. जर तुम्हाला वारंवार राग येत असेल आणि प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींवर चिडचिड होत असेल तर याचा संबंध शरीरातील जीवनसत्वे आणि मिनरल्स म्हणजेच खनिजे यांची कमतरता असू शकते. Vitamin B6, vitamin B12, zinc, magnesium यासारख्या vitamins आणि खनिजांमुळे आपल्याला राग किंवा चिडचिड होऊ शकते. व्हिटॅमिन B6 आपल्या शरीरात मेंदूच्या रसायनांप्रमाणे काम करते. व्हिटॅमिन B6 मेंदूचे कार्य सुधारण्यास मदत करते. शरीरातील व्हिटॅमिन B6 ची कमतरता आल्यास आपले गुड हार्मोन्स यांची कमतरता निर्माण होते आणि त्यामुळे व्यक्तीला अधिक राग येऊ शकतो. व्हिटॅमिन B12च्या कमतरतेमुळे तुम्हाला थकवा आणि सुस्त वाटू शकते आणि त्यामुळे कधी कधी इच्छा नसतानाही तुम्हाला कमीपणा जाणवतो आणि चिडचिड होऊ लागते. त्याचप्रमाणे zinc ची कमतरता भासल्यास मूड बदलू शकतो आणि तुमची चिडचिड होऊ शकते. zinc आपल्याला शरीरातील मानसिक आरोग्य चांगले ठेवण्यासाठी महत्वाचे आहे आणि ह्याच zinc च्या कमतरतेमुळे नैराश्य देखील येऊ शकते. magnesium च्या कमतरतेमुळे अनेक वेळा तणावाचे व्यवस्थापन करण्यात अडचणी निर्माण होतात आणि अशा वेळी छोट्या छोट्या गोष्टींवर सुद्धा तुमची चिडचिड होऊ शकते. म्हणून तुम्ही जीवनसत्वे आणि खनिजांची कमतरता भरून काढण्यासाठी आहारात काही पदार्थ समाविष्ट करून घेणे महत्वाचे आहे. यासाठी तुम्ही व्हिटॅमिन B6 आणि व्हिटॅमिन B12 समृद्ध असलेले पदार्थ खाणं महत्वाचं आहे. हिरव्या पालेभाज्या, एवोकॅडो, मांस यांचा आहारामध्ये समावेश करा. याशिवाय zinc आणि magnesium साठी मासे, ब्रोकली, स्प्राउट्स यासारखे पदार्थ आहारामध्ये घ्यावेत. ह्यामुळे तुमच्या शरीरामध्ये असणारी व्हिटॅमिन B6, B12, zinc आणि magnesium ची कमतरता भरून निघेल आणि तुम्हाला तुमची चिडचिड कमी करता येईल, तुम्हाला तुमचा राग आवरता येईल. मग तुम्ही देखील आहारामध्ये ह्या गोष्टींचा समावेश नक्की करा. I hope तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. व्हिडिओ थोडा देखील इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.